मुरगुड येथे दैनिक सकाळच्या पत्रकाराला मारहाण प्रकरणी मुरगुड पोलिसात तिघांच्या विरोधात गुन्हा. कोल्हापूर मुरगुड. आमच्या विरोधात बातमी का छापली म्हणून दैनिक सकाळचे पत्रकार प्रकाश सखाराम तिराळे, वय वर्ष 42, राहणार कुरुकली, तालुका कागल यांना मारहाण केल्याप्रकरणी राजेखान कादरखान जमादार, आसिफ खान आसिद खान जमादार आणि संदीप अशोक सनगर, तिघे राहणार मुरगुड, या तिघांच्या विरोधात मुरगुड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याची फिर्याद प्रकाश तिराळे यांनी मुरगुड पोलिसात दिली. अधिक माहिती अशी की प्रकाश तिराळे हे दैनिक सकाळचे मुरगुडचे पत्रकार आहेत. वरील तिघांनी मिळून आमच्या विरोधात बातमी का छापतोस म्हणून प्रकाश यांना मारहाण करून त्यांच्या करंगळीस दुखापत होऊन खिशातील चष्म्याची मोडतोडही करण्यात आली. हा प्रकार गुरुवार दिनांक 9/5/2024 रोजी 5:30च्या सुमारास मुरगुड येथे गणपती मंदिर समोर असलेल्या मेडके बेकरी समोर घडला होता. प्रकाश तिराळे हे मुरगुड येथे आपल्या कामानिमित्त जात असताना राजेखान जमादार याने आमच्या विरोधात बातमी का छापली म्हणून प्रकाश यांच्या कानशिलात लावली. तेव्हा प्रकाश यांनी तुमची काय तक्रार असल्यास संपादकांशी संपर्क साधा असे म्हणताच राजेखान याने आपल्या दोघा साथीदारांना बोलावून प्रकाश यांना मारहाण केली. याची फिर्याद मुरगुड पोलिसात दिली असता पोलिसांनी वरील तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याचा तपास करवीरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुजित कुमार क्षीरसागर करीत आहेत. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.